नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवते आहे मूग आणि मटक्याची झटपट बनणारी अशी पौष्टिक खिचडी किंवा मसाले भात पण बनवू शकता. त्यासाठी लागणारं साहित्य, तर टोमॅटो चिरून घेतला आहे, इथं कांदा चिरून घेतला आहे, इथं हिरवी मिरची, 3 लवंगा, 3 मिरे, 1 दालचिनीचा तुकडा, 2 तेजपत्ते, सॉरी, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, इथं बटाटा पण चिरून घेतलेला आहे. तर हे बघा, गॅसवर एक कुकर ठेवला गरम होण्यासाठी, त्यात तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर हे बघू शकता, मी तेल टाकून घेतलेलं आहे. तर तेल पण छान आपलं गरम झालेलं आहे. त्यात आपण आता मोहरी टाकून घेऊ. हे बघू शकताय, मोहरी टाकलेलं आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यात जिरे टाकून घ्यायचे. जिरे पण छान फुलले का त्यात थोडा हिंग टाकायचा. आता खडा मसाला टाकून घ्यायचा. हे बघा, आता त्यातच आता हिरवी मिरची पण टाकून घेते मी. आता हिरवी मिरची पण टाकते. हे बघा, हिरवी मिरची पण टाकून झालेली आहे. सोबत कांदा पण टाकून घ्यायचा. छान असं मिक्स करून घ्यायचं. छान तळून घ्यायचं कांदा. ते लहान मुलं कसं कडधान्य ते खात नाहीत. लहान मुलांसाठी कडधान्य खाणं किती खूप पौष्टिक आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. तर मुलं कसं करतात, उसळ वगैरे बनवले का त्याचे नाही खात. त्यात मुलांच्या कसं पोटात जाईल ते आपण प्रयत्न करत असतो. पण आज आपण झटपट बनणारी अशी पौष्टिक मूग आणि मटकीची खिचडी बनवलेली आहे किंवा मसाले भात पण म्हणू शकता. खायला पण तेवढी अप्रतिम झालेला आहे भात, चवीला पण तेवढाच भारी झालेला आहे. तर मुलं आवडीनं खातील तुमचे पण. त्यातच आता मी आलं लसूण पेस्ट पण टाकलेली आहे. हे बघू शकताय, आलं लसूण छान परतून घ्यायचं, त्याचा कच्चापणा वास निघून जाईनपर्यंत छान परतून घ्यायचं त्याला. तर हे बघा, मस्त परतून घेतलेलं आहे. आता टोमॅटो टाकून घेतलेला आहे त्याच्यामध्येच. हे बघू शकताय, आता टमाटर लवकर बारीक होण्यासाठी त्यातच मी आता हळद आणि मीठ पण टाकणार आहे, म्हणजे लवकर बारीक होईल. आता हळद टाकलेलं आहे 1 चमचा आणि चवीनुसार मीठ पण टाकून घेते आता. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं त्याला पण.
असं मिक्स करून झालेलं आहे. त्यातच आता आपण बटाटा पण टाकणार आहे धुवून. हे बघू शकता, धुवून बटाटा पण टाकलेला आहे त्याच्यामध्येच तेलामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं. लहान मुलं बटाटा आवडीनं खातात आमच्यात, म्हणून मी आज बटाटा टाकलेला आहे खिचडीमध्ये. तर हे बघू शकता, छान असं मिक्स करून घ्यायचं त्याला. हे बघा, छान मिक्स करून झालेलं आहे. आता स्वच्छ धुवून आणि मूग आणि मटकी पण मी त्यातच टाकणार आहे. छान भिजवले ते, भिजवून चांगले कडधान्य खायला छान असतात मुलांना. तर मी म्हणते तुम्ही कच्चे द्या, तर मुलं कच्चे खात नाही आहेत. तर छान असं मटकी आणि मूगला मोड आलेले आहे. तर आमच्या पण घरामध्ये लहान मुलं आहेत, खात नाही आहेत.
तर हे बघा, मटकी पण टाकलेली आहे मी ह्याच्यामध्ये धुवून, मूग आणि मटकी.
तर मी म्हणले चला त्यांच्यासाठी असं मस्त पौष्टिक खिचडी बनवावं. तर मस्त असं खिचडी बनवते मुलांसाठी.
चांगले कडधान्य आले, खावा लागते मुलांनी पण खात नाहीत, काय करावं. तर आता दोन्ही मिक्स केलेलं आहे,
मुलांना असं खावा रे म्हणले, मूग आणि मटकीची उसळ बनवून दिली ती मुलांना नको म्हणले, मी नाही खात म्हणले.
एकत्र सगळं एकजीव केले.
तर मी म्हणले चला तुम्हाला कशा प्रकारे तर काय तर करून तुमच्या पोटात घातलंच पाहिजे.
हे बघू शकता.
मुलांना असं मस्त झटपट आणि पौष्टिक हेल्दी आणि खिचडी बनवून दिलेली आहे. मुलं आमची तिन्ही पण आवडीनं खाल्लेले आहेत.
तर त्याच्यामध्ये तांदूळ धुवून टाकते.
नक्ष, अथर्व, मयंक. नक्ष तर आवडीनं खाल्ला, काकू खूप छान झाली बोलला.
हे बघा,
तर धुवून स्वच्छ मी तांदूळ पण टाकून घेते त्याच्यामध्ये.
तांदूळ धुवून टाकते मी.
हे बघा, तांदूळ पण टाकून झालेलं आहे. हे बघू शकताय,
आता तांदूळ टाकून छान मिक्स करून घ्यायचे.
चांगलं तांदूळ पण मिक्स करून घेते.
हे बघा, छान मिक्स.
मसाल्यामध्ये तांदूळ पण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता तांदूळ छान मिक्स करून झालेलं आहे, त्यात पाणी टाकून घेते.
त्यात आता पाणी टाकून घ्यायचं आपण.
हे बघा,
पाणी पण टाकलेलं आहे मी. तर हे बघा, छान मिक्स करून घेतलेलं आहे पाणी टाकून पण.
हे बघा, छान मिक्स करून घेतले.
हे बघू शकता, आता कुकरला झाकण लावलेलं आहे.
आता मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे, त्याच्या 3 शिट्ट्या काढून घेते.
त्याच्यात 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर 3 शिट्ट्यानंतर आपण कुकर उघडून पाहिलेला आहे.
तर हे बघा, आपला कुकर पण थंड झालेला आहे, मस्त शिजलेली आहे खिचडी.
तर बघू शकता किती छान झालेली आहे खिचडी. मसाले भात एक नंबर झालेला आहे. आता जेवण्यासाठी ताट वाढून घेते मी.
तर जेवण्यासाठी घेते मी साईडला.
हे बघा, मुलांना पण जेवायला देते.
हे बघा, ताट बनवले मी जेवण्यासाठी.
तर हे बघू शकताय खिचडी किती छान झालेली आहे, अगदी मऊ सूत झालेली आहे.
हे बघा, किती छान झाले मोकळी खिचडी.
चवीला पण तेवढंच अप्रतिम झालेलं आहे. एक नंबर झाली खिचडी, भारी झालेली आहे खाण्यासाठी. हे बघू शकताय.
लांबूनच बघा किती छान दिसते.
हे बघा, मस्त चपाती, डाळीची आमटी, खिचडी.
तुम्ही पण ह्या आधी कधी खाल्लं नसेल तर नक्की करून खाऊन बघा. नंतर मला कमेंट करून सांगा कशी झाली खिचडी ते. तर हे बघू शकताय, गरम गरम खिचडी, मस्त पापड लोणचं घेऊन खायचं त्यासोबत. आमच्या घरामध्ये लहान मुलांना सर्दी खोकला झालेला आहे म्हणून मी पापड आणि लोणचं घेतलं नाही खाण्यासाठी. तर तुम्ही त्यासोबत आवर्जून खावा, तर एक नंबर लागते आणखीन खिचडी खाण्यासाठी.
तर हे बघा, आजचं आपलं संध्याकाळचं जेवण, मस्त असं मूग आणि मटकीची खिचडी, चपाती, तर डाळीची आमटी.
तर हे बघा, मस्त जेवणासाठी ताट वाढून घेतलेलं आहे. मसाले भात, आमटी, चपाती, मस्त जेवणाची बेत आहे आज.
एक नंबर झालेली आहे खिचडी, बघू शकताय.
एक नंबर. हे बघा, मुलांना कळणार पण तुम्ही त्यात खिचडीमध्ये.
अप्रतिम झालेली आहे.